साठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल बेलायकॉनला क्लिक करा भाजी घ्या भाजी या आरोडीने दनाणली राजापुरवाडी शाळा भाजी घ्या भाजी या आरोडीने विद्यामंदिर राजापुरवाडी या शाळेचा परिसर दनाणहून गेला निमित्त होते प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांचा बाजार कोणी वांगी टोमॅटो दोडका कारली मेथी कोथिंबीर पालक दुधी काकडी कढीपत्ता यासारख्या फळभाज्या पालेभाज्या तसेच विविध खाद्यपदार्थ विक्रीसाठी आणले होते जो तो आपल्या वस्तू विक्रीसाठी बाजार करूंचे लक्ष आरोळी ठोकून वेधत होते अगदी नेहमीच्या आठवडी बाजाराप्रमाणे सर्व व्यवहार सुरू होते ग्रामस्थ पालक शिक्षक व विद्यार्थ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला दैनंदिन व्यवहार तोंडी हिशोब आकडेमोड तसेच उत्पादक व व्यापाऱ्यांची परिस्थिती प्रत्यक्ष अनुभूतीने विद्यार्थ्यांना शिकता यावं यासाठी या बाल बाजाराचे आयोजन मुख्याध्यापक अशोक देवसो कोळी अध्यापक सुनील कोळी विकास पोवार व सौ शीतल कोळी यांनी केले होते बाल बाजाराचे उद्घाटन सेवानिवृत्त मंडल अधिकारी प्रदीप कोळी व तंटामुक्त समितीचे अध्यक्ष वाल्मिक कोळी यांनी केलं या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष राजकुमार गोते अश्विनी कदम सावित्री सासने जमीर दानवाडे प्रतिभा पाखरे रुक्मिणी कोळी यांच्यासह ग्रामस्थ पालक विद्यार्थी उपस्थित होते इंडियाचा आवाज न्यूजसाठी दत्वाडहून जहांगीर रणमल्ली